मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आहे महाशिवरात्र आणि हा महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज मी बनवत आहे डेट. आमच्याकडे डेट बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही. ह्याचा मी पाळा काढून घेतला आहे. तो बघा, असा मोठा मोठा पाळा काढून घेतला आहे आणि पाच ते सहा पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि तो पूर्ण असा सुका करून घेतला आहे. त्याच्यासाठी आज आपल्याला साहित्य लागणार. आज आपण बनवणार आहोत डेटाच्या पानाची वडी. आपण जशी आलू वडी बनवतो तशीच आपण ही पण बनवणार आहोत. तर बघू चला त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे. एक वाटी चण्याचं पीठ आहे, तांदळाचं पीठ नाही म्हणून मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे चार पाच चमचे. अद्रक लसणाची पेस्ट आहे, मसाला, गरम मसाला, मीठ, कोथिंबीर, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि कस्तुरी मेथी. आणि यो आहे वाटण, खोबरा, मिरची, लसूण, अद्रकचा. तर आता आपण पुढे रेसिपी बघूया. आता डेटाचे पाने आहेत बघा तुम्ही, मोठी मोठी आहेत, कोणती छोटी छोटी पण आहेत. तर अशी मोठी पाने आहेत ना, त्याची ती शीर आहे ती आपण पोळीपाटावर लाटून घेऊया, म्हणजे ती कशी नरम होऊन जाईल. तर तुम्हाला मी दाखवते कसे लाटायची तेही दाखवते. चला या. ही आता जाड अशी शीर आहे ती आता आपण पोळीपाटावर व्यवस्थित अशा करून घेऊ. हे बघा, अशी ती नरम झालेली आहे. आणि बाकीच्याही पानांची आपण करून घेऊया, तुम्हाला मी नंतर दाखवते. आता मी पूर्ण करून घेते पानाची. आता आपण एक वाटी बेसन घेऊया, चार पाच चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली ती घेऊया आपण त्यातनं थोडी. अद्रक लसणाची पेस्ट दोन चमचे टाकूया आपण आणि खोबऱ्याच्या वाटणाचाही एक चमचा टाकते मी त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पूर्ण मसाले आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि पाणी घेऊन मिक्स करूया. जास्त पातळी नाही करायची आपल्याला आणि जास्त जाडी नाही ठेवायचा, मध्यम करून घेऊ आपण. पाणी पण गरजेनुसारच टाका, जास्त पातळी नका करू. बघा मी एवढं जास्त पातळ पण नाही केलेलं आहे, जास्त जाड पण नाही ठेवलेलं आहे, मध्यम करून घेतलेला आहे.
तुम्ही तांदळाचं पीठही टाकू शकता त्याच्यामध्ये, कॉर्न माझ्याकडे नाही आहे म्हणून मी कॉर्नफ्लॉवर टाकला त्याच्यामध्ये. आपण जशी आलूवडी बनवण्यासाठी जसं पीठ करतो तसंच करायचं आहे, फक्त त्याच्यामध्ये एवढंच का चिंच नाही टाकायची आपल्याला. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तिखट करा तुम्ही. आणि एकदा मीठही चेक करून घ्या, तुम्हाला जर वाटत असेल थोडं मीठ कमी आहे तर तुम्हाला च अंदाजे तुमच्या अंदाजे किंवा चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता मला काही मीठ टाकण्याची गरज नाही. तर बघा तुम्ही आपला पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण करून घेऊया, कशा करायच्या हे पण दाखवते तुम्हाला मी. मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेते, कारण की आपल्या चिपकायला नको म्हणून. तर त्याला तेल लावून घेऊन साईडला करून ठेवत आहे. तर आता आपण जसे आपण आलूचे पानाला जसे पानं मोठी छोटी या साईजने घेतो तशीच आपण घ्यायची. तर तुम्ही बघा मी हे नरम करून घेतलेलं आहे आणि आपण त्याला आपला मिक्स केलेला बेसनाचा पीठ व्यवस्थित लावून घेऊया. सगळ्याकडे व्यवस्थित लावून घेऊ. सगळी लहान असतील ती पण आधीमध्ये आपण टाकू. आणि आपल्याला जेवढं जाड म्हणजे जेवढा पानाचा थर लावायचा असेल तेवढा आपल्यावर आपल्याला पातळ पाहिजे असेल तर आपण पातळ पण करून घेऊया. आता तर पूर्ण लावून घेतली आणि मी बारीकच केली आहे. आपल्याला पानं वाढवायची असतील आजूबाजूने तर आपण अजून साईज पण ते करू शकतो अशी, म्हणजे पानं वाढवून मोठा पण लोंढा होईल आपला, पण मी बारीकच केलेला आहे. तर बघा एक माझं झालेलं आहे, अजून एक होईल, तोही मी आता बनवते. बघा आपल्या झालेल्या आहेत वड्या बनवून. आता मी एकीकडे गॅस चालू ठेवलेली आहे आणि पाणी गरम करत ठेवलेलं आहे त्याच्यावर. तर आता आपण ते उकळून घेऊया. उकळायला काय दहा मिनिटं लागतात. तर आता आपण बघू, पाणी गरम करत ठेवलेलं आहे मी आणि उकळून मी पाणी गरम करत ठेवलेलं आणि पाणी आपला गरम झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ह्या उकळायला ठेवूया आणि त्याच्यावर झाकण देऊन दहा मिनिटानंतर बघू, मध्ये आपण चेक करू एकदा. आता आपले दहा मिनिटं झालेली आहेत आणि मी असं आधीमध्ये चेक केलेलं, तर आता आपण बघूया आता आपले झालेत का. गॅस मी स्लो करते. बघा मी उघडलेलं आहे ना, आता आपण चेक करूया. दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत. तर आपली वडी शिजलेली आहे, हे बघा. आता आपण तिला मस्तपैकी एक तास थंड करून घेऊ. एक तासानंतर आपण तिला फ्राय करू. मगाशी मी ह्या उकडून ठेवल्या आहेत, ह्या उकडून झाल्या आणि मी फ्रीजमध्ये ठेवल्या. तर आता एक तास झालेला आहे. एक तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या डेटाच्या पानाच्या आलूची डेटाच्या पानाची वडी. आता आपण ती तळून पण बघूया कशी झाली आहे. चला तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल गरम करत ठेवते. आपण तेल टाकून घेऊया आणि तिथं आपण कट करून पण घेऊया. आपल्याला जशी साईज पाहिजे, जाड पातळ, त्या पद्धतीने आपण कट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता कशी थोडी जास्त पातळी नाही केली आणि जास्त जाडी नाही केली. आता आपण तळून आता आपण दोन्ही साईडनी मस्तपैकी तळून घेतलेले बघा तुम्ही, असा लाल कलर आलेला आहे गोल्डनसारखा. आणि आता आपण काढून घेऊया. पाच ते सहा मिनिटां पाच सहा मिनिटामध्ये होऊन जातात फ्राय करून. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता आपल्या तळून झालेले आहेत बघा तुम्ही किती मस्त दिसतात आणि खायलाही छान लागतात. काहीतरी अलग म्हणून अलग रेसिपी, आणि पोरांनाही त्याची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे काहीतरी अलग म्हणून ही वडी करून तुम्ही बघा, नक्की तुम्हालाही आवडेल. तर चला, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आपण.